जर सखोल दृष्टीने ह्याचं चिंतन केलं तर तुकोबाराय म्हणतात परित्राणाय साधूना म्हणजेच साधूच्या रक्षणाकरता अवतार. मग तुकोबाराय साधू नव्हते का? बर, साधू असेल, देव असे म्हणतात की भक्ताचे रक्षण, मग तुकोबाराय भक्त नव्हते का? जेव्हा जेव्हा देवाने अवतार घेतला त्या त्यावेळी देवासोबत अवतार घ्यावा लागला. नवे नवे देवासोबत अवतार घेतला. इतके श्रेष्ठ असलेले भक्त, ह्याच्यापेक्षा मोठा भक्त कोण आहे का? अंगद, अंगद अवतार, प्रल्हाद अवतार, नामदेवाचा अवतार, उद्धवाचा अवतार आणि तुकोबारायांचा अवतार, हे सर्व अवतार देवासोबत घेतले. इतके श्रेष्ठ भक्त होते. म्हणून तुकाराम म्हणतात की आम्ही भक्तच आहोत आणि आमच्याच रक्षणासाठी अवतार, म्हणून आम्हासाठी अवतार. बरं, साधक तेवढ्या थांबत नाही. ते म्हणले बरं भक्तासाठी ठीक आहे, पण धर्माच्या स्थापनेकरता, धर्माच्या स्थापनेसाठी पण अवतार आहे. तुकोबाराय तेथे म्हणतात धर्माच्या स्थापनेकरता किंवा धर्माचं रक्षण करण्याकरता अवतार, याचाच अर्थ की धर्माचं जे अधिष्ठान करतात त्यांचं रक्षण करणं. आता मराठी भाषेचं संरक्षण करणं म्हणजे मराठी भाषा बोलणाऱ्यांचं संरक्षण करणं म्हणजेच मराठी भाषेचं संरक्षण. म्हणजे धर्माचं रक्षण करणं म्हणजे धर्माचं जे अनुष्ठान करतात, धर्माचं जे आचरण करतात त्यांचं रक्षण करणं, म्हणून आम्हासाठी अवतार. बरं, तुकोबाराय तेव्हा कळलं, देव अजून पुढे जाऊन सांगतो दुष्टांचा विनाश करण्याकरता. आता दुष्टांचा विनाश म्हणजे दुष्ट म्हणजे कोण? बऱ्याच प्रकारचे दुष्ट आहेत, पण त्यातल्या त्या टॉप लेवलचा दुष्ट म्हणजे जो दुष्ट देवाच्या भक्ताला त्रास देतो, जो भक्त जो दुष्ट भक्ताला त्रास देतो तो देवासाठी सर्वात उच्च लेवलचा दुष्ट. आता नरसिंहाचा अवतार, भक्त प्रल्हादाला त्रास झाला म्हणून देवाला अवतार घ्यावा लागला. म्हणून तुकोबाराय म्हणतात साधूचं रक्षण असो, धर्माची प्रतिष्ठापना असो, दुष्टांचा विनाश असो, देव अवतार घेतो फक्त आणि फक्त आम्हासाठीच, म्हणून आम्हासाठी अवतार.
बरं, तुकोबाराय ह्याच्याही पुढे जाऊन सांगतात, कारण काही असे साधक असतात ज्यांना एकदा सांगितलं कळत नाही, दोनदा अजून खोलात जाऊन सांगावं लागतं. ह्याच्याही पुढे जाऊन तुकोबाराय सांगतात की देव अवतार का घेतो? कारण देव मुळात कुठल्या स्वरूपात आहे? निर्गुण निराकार अशा स्वरूपात आहे. आणि देव आपल्या भक्ताची इच्छा पुरवण्यासाठी अवतार घेतो. नवे नवे कोण्या भक्ताला वाटतं की देवानं आपल्यासोबत भावाचं नातं तयार करावं, देव आपल्यासोबत पित्यासारखा असावा, देव आपल्यासोबत आईसारखा असावा, देव आपल्यासोबत मुलासारखा असावा, आणि त्यांची त्यांची इच्छा पुरवण्यासाठी देव अवतार घेतो. यातलीच एक इच्छा आहे की देव आपल्या पोटी जन्म घ्यावा म्हणून आजचा अवतार आहे. तर देव काय करतो? भक्ताची इच्छा पुरवण्याकरता घेतो. आणि त्याहूनही त्याहूनही पुढे सांगायचं झालं तर देव अवतार का घेतो? मुळामध्ये संपूर्ण वारकरी संप्रदायाला कीर्तन भक्ती करता यावी, श्रवण भक्ती करता यावी, यासाठी देवाचं सगुण साकार स्वरूप समोर असणं गरजेचं आहे. निराकार स्वरूपात कुठली भक्ती होते का? होते का? तुम्हाला म्हटलं देव आहे, करा भक्ती. आजचं कीर्तन आहे, देव आहे, करा कीर्तन. आजचं कीर्तन कृष्ण अवताराचं कीर्तन आहे. मग कृष्ण काय साकार स्वरूप आहे, म्हणून आपल्याला आज कीर्तन करता आलं, म्हणून आपल्याला आज कीर्तन भक्ती श्रवण भक्ती करता आली आणि आपल्या भक्ताकडून भक्ती व्हावी म्हणून देव आमच्यासाठी अवतार घेतो, म्हणून आम्हासाठी अवतार, आम्हासाठी अवतार. आणि कुठल्या प्रकारचे अवतार घेतो? मत्स्य, कूर्म आणि सुकर, बरेच प्रकारचे अवतार आहेत. नवे नवे ही सृष्टी, हे विश्व चालू राहण्याकरता देवाला निरंतर अवतार घ्यावे लागतात. निरंतर अवतार घ्यावे. देवाने जर अवतार कार्य नेणं बंद केलं सृष्टी चालणारच नाही. निरंतर अवतार घ्यावे लागतात.
अवताराच्या राशी तो हा उभा केवळी.
अवताराच्या राशी, अवताराच्या राशी, एक अवतार दोन अवतार, राशी, रास, धान्याची रास, तशी अवताराच्या राशी अनंत अवतार घेशी.
अनंत अवतार घेची देवा भक्ता कारणे. हे अनंत अवतार घेची देवा भक्ता कारणे. सर्वारू कृपाळू दीना लागू चरणे. सर्वारू कृपाळू दीना लागू चरणे.
अनंत अवतार घेशी म्हणजे अवताराची कुठलीही सीमा नाही. देव निरंतर अवतार घेत राहतो. आता गंगेचा उगम कुठे आहे? हिमालयात. तिथून ती वाहत वाहत बऱ्याच ठिकाणी अशी वाहत जाते, पण फार मोजक्याच ठिकाणी गंगेची पूजा केली जाते. तसे देवाचे अवतार बरेच आहेत, पण फार मोजक्याच देवाच्या.